नमस्कार मित्रांनो, मी Akash Mhatre, welcome to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. ना आज गणपतीतलं दीड दिवस गणपती विसर्जन होणार आहे माहिती आहे. तर आज चाललो डोंबिवली साईडला जायचं आहे आपल्याला आणि भरपूर गणपती करायचे आणि सध्या आपल्या इकडे भरपूर ट्रॅफिक देखील होते. चला आज कुठे कुठे जातो मी गणपती बाप्पाच्या दर्शनाला तुम्हाला दाखवतो, शेवटपर्यंत बघत राहा. चला आता पहिला आपण आपल्या ताईकडे जाणार आहे सोनारपाड्याला, तिकडे दर्शन घेऊ. त्याच्यानंतर नेक्स्ट देव असेल आपला दुसरीकडे दर्शनाला. नको जेवत मी चाललो. चला मित्रांनो, आता आपण सोनारपाड्यावरनं निघालो आणि आता आपण जाणार आहे गोलिवलीला. म्हणजे मेन आपला मोठा भाऊ, म्हणजे आपल्यावर सावलीसारखा आपल्यासोबत उभा राहणारा कुठल्याही प्रसंगावरती कुणाल दादा पाटील, आज त्यांच्या घरी चाललो आपण गोलिवलीला दर्शनाला. भरपूर दिवसातनं चाललोय, म्हणजे महिन्यातनं चाललोय. भेटले आपल्या बरेच दिवसातनं भेटले ना आपली माणसं. भाऊ काय बोलता, बाकी मजेत ना? बोलता बाकी आत्ता झाल्या, बाकी बरं. त्याच दादांना भेटण्यासाठी, दादांच्या घरी दर्शनासाठी भरपूर असे पाहुणे आलेले आहेत. आपण निघू, दादाशी भेटलो, आपण चर्चा केली. आता दादा मान्यवरांशी बोलतोय. आपल्याला सध्या दादाशी भरपूर गप्पा मारायच्या आहेत, फुरसतमध्ये येऊ आपण. हो निघू का? आता आपला सेकंड गणपती बाप्पाचं दर्शन आता आपण खांबालपाड्यात घेऊ. आपले जितू भाऊंकडे, जितू शेलार यांच्याकडे जाऊ. फायनली भाऊजींच्या इथे खांबालपाड्याला. हा डोंबिवली वेस्टचा आपण ब्रिज चढू, नवापाड्याला जायचं आपल्याला दर्शनाला. तिथे दोन दर्शन आहेत टोटल, दोन गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आपल्याला. काय गणपती बाप्पा ओरिजिनल डायरेक्शनचा कुठे आहेच पप्प्या साडू कुठे आहेत? आहेत का आपण? हा चल चल मला घरी घेऊन चल लवकर, चल लवकर घरी घेऊन चल.
मामा आले तो मामा आले.
हो मामा तो तिथनच घेऊन आले मला.
त्या दिवशी व्हिडिओ बघितला ना त्याने युट्यूबवर.
हा एक मिनिट इकडे, तू व्हिडिओ बघतो माझ्या?
एक मिनिट, तू व्हिडिओ बघितला का तो?
हा व्हिडिओ बघितली का सांग मला.
तू व्हिडिओ बघितला तो? कसा होता व्हिडिओ?
बघतो मामाच्या व्हिडिओ तू, कसे वाटलं तुला?
कसा
गोवड पण होते, वावर मध्ये पण मोठा,
हा का, तू टीव्हीला बघितला?
टीव्हीला बघितला ना सांग.
टीव्हीला पण मोठा.
मग आता पण बघशील तू, तुला बघशील ना? स्कूलला नाही गेला तू?
बघणार ना? मामा कसं होतं?
सुप
कसं हॅलो गाईज कसं बोल.
हॅलो गाई होत होते.
<laughs> चला आता आपण निघालो, नव्यापाड्यात गेलतो दर्शनाला, आपल्या मेवणीकडे गेलतो आणि एक भाचीकडे गेलतो. आता तिथनं आपण जाऊ. आता पुढचा नेक्स्ट प्लॅन आपला काय असेल ते आयडिया नाही अजून. चला हाय मित्रांनो, कसं वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला? नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला परत नाही तर दहा वेळा सांगता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आवडला असेल तर, आणि शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि कमेंट करा. चला गाईज, बाय बाय.